ती पटकन कॉफी संपवून आपल्या जागेवर जाते. अभिजीतला मात्र सगळं काही संपले असं वाटतं. तो मनातच काहीतरी विचार करतो आणि कुणाला तरी फोन लावतो. त्याला दिव्याचा फोटो पाठवून पूर्ण माहिती काढायला सांगतो. फोन ठेवून अभिजीतने समोरच्या आरशातून दिव्याकडे पाहिले तर ती कुठल्यातरी विचारात असल्याची दिसली. नक्की हे लग्न तिच्या मनाने होत आहे की तिच्या मनाविरुद्ध? जर तिच्या स्वतःच्या इच्छेने झाले असेल तर ती आनंदी असती. बऱ्याच दिवसापासून मी तिला पाहत आहे, पण तिच्या चेहऱ्यावरचा आनंद कुठेतरी गायब झालेला आहे. मी पाहिली होती ती दिव्या वाटतच नाही. नक्की तिच्या उदासीमागे काय कारण आहे? जर तिच्या मनाविरुद्ध होत असेल तर ती तिच्या घरच्यांना का सांगत नसेल? असे अनेक प्रश्न अभिजीतच्या मनात घोळत होते. पण माझं काय? मी जगू शकेल का तिच्याशिवाय? नाही अभिजीत, तुला काहीतरी करावं लागेल. तू तिला दुसऱ्या कोणाची नाही होऊ देऊ शकत. दिव्या, नाही जगू शकत तुझ्याशिवाय मी. तू फक्त माझी आहेस आणि माझीच राहशील. फक्त थोडी दिवस तो कोण आहे याची फक्त इन्फॉर्मेशन एकदा मिळू दे. आजी बरोबर बोलत होती. तू दुसऱ्या कुणाची होशील आणि मी बघत बसेल. पण अजून वेळ गेलेली नाही. तू फक्त या अभिजीतची आहे. आता दिलेलं चॅलेंज पूर्ण करण्याची वेळ आली आहे. प्रेमाने नाही तर जबरदस्ती. तुला मी मिळवेलच. एकदा का आपलं लग्न झालं झालं की तुला मनवण्याचं काम माझं. तूही माझ्यावर प्रेम करतेस ते तुझ्या डोळ्यात दिसतं, पण तुझ्या लक्षात येत नाही. लक्षात येत नाही का? का तुला ते मान्य करायचं नाही? या विचारात अभिजीत असतो की तोच राघव दरवाजा नॉक करून आत येतो. त्याला पाहून साहेबाची तंद्री तुटली. पहिलाच साहेबांचा मूड ऑफ असतो. आता तर राघवला समोर बघून त्याच्या चेहऱ्यावर बारा वाजतात. राघव त्याच्याकडे प्रश्नार्थक बघतो ते अभिजीतच्या लक्षात येते. बोल, काय काम होतं? त्यावर राघव म्हणतो, अगोदर तू सांग काय प्रॉब्लेम आहे? काही नाही, ते सोड, तू बोल. म्हणजे आता तुला सांगणंही महत्त्वाचं वाटत नाही का? अरे मलाच नक्की माहीत नाही. ज्यावेळेस मला पक्की खात्री होईल त्यावेळेस तुला सांगेल खरं काय ते. अगोदर मला तरी जाणून घेऊ दे. ठीक आहे. तुला जे योग्य वाटतं ते कर. मी हे विचारायला आलो होतो की त्या मोहितेबरोबर असलेलं टेंडर आज भरायचं आहे. मग ते काम तर तूच करतोस ना? होय, मीच करतो, पण एक वेळेस तुझ्या कानावर तरी घालावं म्हटलं. ठीक आहे, ते भरून घे. त्यावर अभिजीत त्याच्याकडे बघतो आणि म्हणतो, आज साहेबांचा मूड ठीक दिसत नाही. म्हणजे? अभिजीत डोळे मोठे करून म्हणाला, अरे मला वाटलं ती आली नाही म्हणून. काय म्हणायचं आहे तुला? अभिजीत म्हणतो, पण त्याच्या चेहऱ्यावर उमटलेले दुःखी भाव राघवच्या नजरेतून सुटत नाहीत. अभि, काही प्रॉब्लेम आहे का? असेल तर बोल ना. नाही काही. म्हणून अभिजीत वेळ मारून नेतो, पण तो काहीतरी त्याच्यापासून लपवतो आहे हे त्याच्या लक्षात येतं. त्याला योग्य वाटेल तेव्हा सांगेल म्हणून राघव पुढे काही बोलत नाही. तो त्याच्या केबिनमध्ये निघून जातो. अभिजीत समोर दिव्यावर एक नजर टाकतो आणि त्याच्या कामाला सुरुवात करतो. काम जरी करत असला तरी डोक्यात मात्र तेच विचार घोळत असतात. समोर काचेतून बाहेर दिव्याकडे पाहतो तर तिच्या चेहऱ्यावर कुठलेच भाव नसतात की तिचं काम करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु कामातही तिचं लक्ष लागत नाही. ती पाठीमागे चेअरला डोकं टेकते आणि थोडा वेळ शांत बसून राहते. मला असं का होत आहे हे तिच्या लक्षात येत नाही. काल माझा साखरपुडा झाला, पण त्या ठिकाणी असूनही मी नसल्यासारखी होते. मनात मात्र राहून राहून अभिजीतचेच विचार येत होते. दिव्या दोन्ही हातांनी आपलं डोकं डोकं पकडते. तिने डोकं पकडल्यामुळे अभिजीतच्या लक्षात येते तिचं डोकं दुखत आहे. तो तिला केबिनमध्ये फोन करून बोलावून घेतो आणि पिऊनला दोन कॉफी आणायला सांगतो. ती मात्र इच्छा नसतानाही अभिजीतच्या केबिनमध्ये येते. तोच पाठवून पिऊन दोन कॉफी घेऊन येतो. दिव्या चमकून त्याच्याकडे पाहते. तोच अभिजीत म्हणतो, मी त्याला ऑर्डर दिली होती. डोकं दुखत आहे तर तुला त्याची गरज आहे. पण यांना कसं कळालं माझं डोकं दुखत आहे ते? काय मला कसं कळलं हा विचार करत आहेस का? तसं चमकून दिव्या अभिजीतकडे पाहते. तुझा चेहरा बघितला की कोणीही सांगू शकेल. तोच दोघांची नजरानजर होते तर दिव्याला त्याच्या डोळ्यामध्ये काळजी, प्रेम त्याचबरोबर वेदनाही दिसत असतात. दिव्या मनातच विचार करते, पण का एवढी माझी काळजी घेतात? खरंच श्रेया म्हणते तसे ते माझ्यावर प्रेम करत तर नाहीत ना? काय दिव्या, तू पण काय विचार करतेस? हा खडूस आणि तुझ्यावर प्रेम करेल?
त्यावर अभिजीत भुवया उंचावून तिला काय म्हणून विचारतो. ती काही नाही म्हणून मान हलवते आणि चेअरवर बसते. अभिजीत तिला कॉफी घेण्याचा इशारा करतो तसं ती कॉफीचा मग उचलून तोंडाला लावते. अभिजीतचं लक्ष तिच्या हाताकडे जाते तर हातामध्ये आता अंगठी नसते. तो विचार करू लागतो, सकाळी तर तिच्या हातामध्ये अंगठी होती आणि आता नाही. मी सकाळी पाहिलं ते सत्य होतं की आताचं? का जबरदस्ती त्यांचा साखरपुडा झालेला आहे? हा विचार करतानाही त्याच्या हृदयावर हजारो वार होत होते. तो हा विचार करूही शकत नव्हता. अभिजीत तिच्या हाताचं आणि चेहऱ्याचं निरीक्षण करत होता, पण तिच्या चेहऱ्यावर कुठलेही भाव नव्हते. जसं तिने कॉफीचा एक घोट घेतला तसे तिच्या चेहऱ्यावर समाधान दिसले. ते पाहून अभिजीतलाही बरे वाटले. तोच अभिजीतचा फोन वाजला. त्याने कपाळावर आट्या पाडतच फोनकडे पाहिले तर फोनवर त्याच व्यक्तीचे नाव होते ज्याला त्याने दिव्याबद्दल पूर्ण माहिती काढायला सांगितली होती. पण आता समोर दिव्या बसलेली असल्यामुळे तो त्याच्याशी काही बोलू शकत नव्हता. त्याने फोन उचलला आणि थोड्या वेळातच फोन करतो असं सांगितलं. त्यावर दिव्या म्हणाली, सर तुमचं काही महत्त्वाचं काम असेल, मी जाते माझ्या केबिनमध्ये. इच्छा नसतानाही त्याने होकार दिला आणि ती गेल्यानंतर त्याने त्या व्यक्तीला फोन केला. पंधरा मिनिटात त्याला भेटायला यायला सांगितले. थोड्याच वेळात ती व्यक्ती तिथे पोहोचली. अभिजीतने पिऊनला आतमध्ये मी सांगितल्याशिवाय कोणालाही सोडायचं नाही अशी ऑर्डर दिली आणि समोरील व्यक्तीला बोलण्याचा इशारा केला. त्यांनी एक फाईल त्याच्यासमोर ठेवली आणि त्याचबरोबर काही फोटोग्राफ. फाईलमध्ये तुम्हाला हवी ती सगळी माहिती आहे आणि या इन्व्हलपमध्ये काही फोटोग्राफ आहेत, तो व्यक्ती म्हणाला. तोच अभिजीतने एक इन्व्हलप त्याच्यासमोर ठेवलं. त्या व्यक्तीने ते उचललं आणि तो बाहेर पडला. तो बाहेर गेल्यानंतर अभिजीत फाईल उघडणार की राघव दरवाजा नॉक करून आतमध्ये आला. अभिजीतने त्रासिक नजरेने त्याच्याकडे पाहिले. त्याच्यासमोर असलेली फाईल आणि ते फोटोग्राफ्स त्यांनी साईडला ठेवले. राघव त्याच्यावरती नजर टाकतो पण तो त्याला काहीही विचारत नाही. त्या व्यक्तीला जाताना राघवने पाहिलं होतं. काहीतरी मॅटर आहे हे त्याच्या लक्षात आलं होतं, पण तो स्वतःहून सांगेल म्हणून तो शांत बसला होता. त्याने हातात आणलेली फाईल त्याच्यासमोर ठेवली आणि त्याच्यावरती सह्या करण्यास सांगितले. अभिजीतने काहीही न बोलता त्याच्यावरती सह्या केल्या. राघवने त्याच्यावरती एक नजर टाकली आणि तो बाहेर निघाला. त्याला बाहेर जाताना पाहून अभिजीत म्हणाला, आज संध्याकाळी आपण दोघे फार्महाऊसवर जाऊ. त्याने चमकून त्याच्याकडे पाहिले, पण अभिजीतचा चेहरा मात्र निर्विकार होता. ठीक आहे म्हणून राघव त्याच्या केबिनमध्ये गेला.
तो गेल्यानंतर अभिजीतने डोअर बंद केला आणि ती फाईल उघडली. जसजशी तो फाईल वाचत होता तसे त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. त्याच्या चेहऱ्यावरील दुःखाची जागा आता रागाने घेतली होती. त्याचबरोबर त्याच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या. त्याच्या डोळ्यामध्ये अंगार फुलले होते. आता जरी त्याच्यासमोर कोणी असतं तर तो जागीच गार झाला असता. आज त्याला दिव्याच्या दुःखाचं कारण, त्या चेहऱ्यावर असलेल्या उदासीचे कारण समजत होतं. त्याने ते फोटो उघडून पाहिले तर त्यातील प्रत्येक फोटो तो निरखून पाहत होता. त्या फोटोमध्ये दिव्याच्या चेहऱ्यावर असलेली नाराजी, दुःख त्याला दिसत होतं आणि ते पाहून त्याच्या रागात आणखीनच भर पडत होती. त्याला तर मी सोडणार नाही, परंतु हिला काय गरज होती त्याला होकार देण्याची? का तिच्या घरातल्यांनी जबरदस्ती केलं असेल? असे अनेक विचार त्याच्या डोक्यामध्ये घोळत होते. त्या विचारातच तो समोरचे फोटोग्राफ पाहत होता. जसजसा एक एक फोटो पाहत होता तसतसा त्याचा राग कैक पटीने वाढत होता. त्याचबरोबर दिव्याचा रागही येत होता. मनात नसताना का त्याच्याबरोबर लग्नाला तयार झाली असेल? इतर वेळेस तर सर्वांवर मांजरीसारखी गुरगुरत असते. मग त्यावेळेस काय झालं होतं? दिव्या, हे लग्न तर मी कधीच होऊ देणार नाही, पण त्याला जन्माची अद्दल घडवेल की परत कोणत्या मुलीकडे बघण्याच्या लायकीचाही राहणार नाही. जवळजवळ संध्याकाळचे आठ वाजले होते. पूर्ण स्टाफ निघून गेलेला होता. अभिजीतने राघवला कॉल केला तर राघव त्याला निघूया म्हटला. अभिजीतने समोरची फाईल आणि फोटोग्राफ्स गोळा केले. आणि तो बाहेर पडला तर समोर राघव उभाच होता. ते दोघे गाडीत बसले तशी ड्रायव्हरने गाडी चालू केली. राघवने त्याला गाडी फार्महाऊसवर घ्यायला सांगितली. फार्महाऊसवर गेल्यानंतर अभिजीतने स्टाफला दोन कॉफी त्यांच्या बेडरूममध्ये पाठवायला सांगितल्या. थोड्याच वेळात स्टाफनी दोन कॉफी आणि स्नॅक्स आणून दिले. त्याला जाताना अभिजीतने वर कोणालाही पाठवू नको असे सांगितले. तो स्टाफ निघून जाताच अभिजीतने डोअर लॉक केला आणि फाईल राघवसमोर टाकली. राघवने चमकून त्याच्याकडे पाहिले तर अभिजीतने डोळ्यांनीच त्याला खुणवले बघ ती म्हणून. राघवनेही ती फाईल उघडली आणि जसे तो फाईलमधील माहिती वाचत होता तसतसे त्याच्या चेहऱ्यावरील भाव बदलत होते. ती फाईल पूर्ण वाचून झाली तसं त्याने अभिजीतकडे पाहिले तर त्याच्या डोळ्यामध्ये त्याला राग.
दिसत होता. त्यानंतर त्यांनी बरोबर आणलेले फोटोग्राफ्स त्याच्यापुढे टाकले. राघवने तेही उघडून बघितले. जसजसे ते फोटो बघत होता तसतसं आता त्याच्या मनात ही शंका येऊ लागली होती की हे सर्व त्याने मुद्दाम केलेलं आहे. मला माहीत होतं तो असंच काहीतरी करेल, म्हणून मी आजपर्यंत तिला प्रपोज केलं नाही. पण शेवटी ज्याची भीती होती तेच झालं. अभिजीत म्हणाला. त्यावर राघव म्हणाला, मग आता पुढे काय करायचा विचार केला आहेस? त्यासाठी तर तुला इथं बोलावलं आहे. अभिजीत म्हणाला, मी हे लग्न कधीच होऊ देणार नाही. मग आता काय करणार आहेस? राघव म्हणाला. त्यावर अभिजीतने एक सुस्कारा सोडला आणि तो बोलू लागला, पहिलं तिला प्रेमाने समजावून बघू. नाही ऐकलं तर मग शेवटचा पर्याय आहेच. अभिजीत तिरकस हसत म्हणाला, म्हणजे तू असं काय करणार आहेस? राघव म्हणाला, लग्न. आणि कोणाबरोबर? दिव्याबरोबर. पागल आहेस का तू? जबरदस्ती लग्न करणार तिच्याशी? पर्याय नाही. पण तिला मी त्याचं कधीच होऊ देणार नाही. त्याने हे सर्व माझ्याशी बदला घेण्यासाठी केलं आहे. पण नेहमीप्रमाणे यावेळेसही त्याला मी कधीच सक्सेस होऊ देणार नाही. ती माझी होती, माझी आहे आणि माझीच राहील. प्रेमाने असेल ठीक, नाहीतर जबरदस्ती. अभिजीत म्हणाला, घरातल्यांना काय सांगशील ते मी बघून घेईल. पण हे काम जेवढं शक्य होईल तेवढं लवकर व्हायला हवं. कारण तो लग्नाची तारीखही जवळचीच काढेल. त्याला काहीही करायच्या आत हे लग्न करून रिकामं होऊ. पण तू दिव्याच्या मनाचा विचार केला आहेस का? काय होईल? हो, थोडे दिवस ती माझ्यावरती रागवेल. एकदा की लग्न झालं की तिच्यापुढे दुसरा पर्याय नाही. ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी तिच्या समोर येतील त्यावेळेस ती मला माफ करेल. पण मी तिला त्याच्या जाळ्यात नाही अडकू देणार. आणखीन अशी किती मुलींची भविष्य तो उद्ध्वस्त करणार आहे? अभिजीत रागातच म्हणाला आणि त्याने हाताच्या मुठी आवळल्या. तू बरोबर बोलत आहेस. ठीक आहे, हे सगळं लवकरच होईल. ते कसं करायचं ते आपण बघू. राघव म्हणाला, त्यासाठी तिच्या घरातील कोणाला तरी आपल्याला हाताशी धरावे लागेल. एक व्यक्ती आहे, त्याला मी तयार करेन. तू नको टेन्शन घेऊ. राघव म्हणाला. तसा अभिजीतने चमकून त्याच्याकडे पाहिले. कोण? तिची मैत्रीण श्रेया. काय? ती का आपल्याला मदत करेल? करेल, तू नको काळजी करू. म्हणून राघव गालातल्या गालात हसला. तोच अभिजीतने डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिले. तसा राघव हसला. अभिजीत, काय ते?
समजून गेला. कधीपासून चालू आहे हे सगळं? अभिजीत म्हणाला. म्हणजे तुला कळालं म्हणायचं? तुझ्या चेहऱ्यावरून ते कळालं मला. अभिजीत म्हणाला. ज्यावेळेसपासून तुमची लव्ह स्टोरी सुरू झाली. राघव दात काढत म्हणाला. पण तुमच्यात आणि आमच्यात खूप फरक आहे. आम्ही एकमेकांना सांगूनही रिकामे झालो. राघव म्हणाला तसा अभिजीतने चमकून त्याच्याकडे पाहिले. काय? तसा राघव परत हसला. ठीक आहे, मग तिला तयार करण्याची जबाबदारी तुझी. पण हे लग्न कोर्ट मॅरेज होईल. अभिजीत म्हणाला. ठीक आहे, हे पण करू. राघव म्हणाला. त्या दोघांनी बराच वेळ चर्चा केली. ते फ्रेश होऊन खाली आले तर स्टाफने जेवण तयार केलेलं होतं. दोघे जेवण करून आपापल्या रूममध्ये गेले. अभिजीतने डोळे बंद केले तर तिचा चेहरा डोळ्यासमोर आला. त्याच्या मनाला समाधान वाटले, पण लगेच ते फोटोग्राफ्स आठवले आणि आता आनंदाची जागा रागाने घेतली. ही अशी कशी कुठलाही विचार न करता लग्नाला तयार झाली? सुरुवातीला त्याच्याबद्दल जाणून तरी घ्यायचं. तिच्या घरातल्यांनीही त्याची पूर्ण माहिती काढली नसेल का? त्यांना मुलगी जड झाली आहे का अशा मुलाच्या गळ्यात बांधायला? अभिजीत विचार करत होता. बस झालं आता. यापुढे तू कुठल्या मुलीला फसवणं तर दूर, पण तू तिच्याकडे बघण्याच्या लायकीचाही राहणार नाही. अभिजीत मनातच म्हणाला. त्याला या विचारातच रात्री कधीतरी झोप लागली. नेहमीच्या सवयीप्रमाणे सकाळीही तो लवकर उठला आणि व्यायामासाठी जिममध्ये गेला. त्याचं आवरून तो खाली आला तर राघव पहिलाच डायनिंग टेबलवर येऊन बसला होता. स्टाफनी लगेच त्या दोघांना नाश्ता सर्व्ह केला. नाश्ता करून दोघेही घराबाहेर पडले. राघवनी तर सकाळीच आपल्या कामाला सुरुवात केली होती. राघवनी श्रेयाला त्याच्या नेहमीच्या कॅफेमध्ये बोलावलं होतं. श्रेयाही सकाळी लवकरच घराबाहेर पडली. तिने दिव्याला फोन करून ती लवकर जात असल्याचे कळवले आणि राघवनी बोलावलेल्या ठिकाणी येऊन पोहोचली तर राघव आणि अभिजीत पहिलेच येऊन एका टेबलवर बसले होते. श्रेयानी राघवबरोबर अभिजीतला पाहून ती गोंधळलेल्या नजरेनेच राघवकडे पाहत होती. त्याने तिला डोळ्यांनीच बसण्याचा इशारा केला. ती त्याच्यापुढे बसतच म्हणाली, सॉरी, मला यायला थोडा वेळ झाला. It's okay, आम्ही आत्ताच आलो. राघव म्हणाला. तोच अभिजीतने वेटरला बोलावले. श्रेयाला म्हणाला, तू काय घेणार? कॉफी. श्रेया म्हणाली. अभिजीतने वेटरला तीन कॉफीची ऑर्डर दिली. थोड्याच वेळात वेटरने कॉफी आणून दिली. तिघांनी कॉफी घेतली. अभिजीतने राघवला खुणावले तू बोल म्हणून. राघव कुठून बोलायला सुरुवात करायची हाच विचार करत होता. त्यांनी एक नजर अभिजितवर आणि श्रेयावर टाकली आणि बोलायला सुरुवात केली. आम्हाला दिव्याबद्दल सर्व काही जाणून घ्यायचं आहे. म्हणजे हेच की दिव्या हे लग्न तिच्या मनाने करत आहे का, का कोणी जबरदस्ती करत आहे? त्यावर दिव्या म्हणाली, नाही, या लग्नासाठी ती स्वतः तयार झाली आहे. म्हणजे ती त्या मुलावर प्रेम करते? नाही. तिचं मत आहे की तिचे आई-वडील ज्या मुलाशी लग्न लावून देतील त्या मुलाशी ती लग्न करेल. तिच्या घरच्यांनी त्या मुलाबद्दल सगळी चौकशी केली आहे? तर होय, त्या मुलाबद्दल सगळं काही माहीत असूनही तिच्या घरचे त्या मुलाशी लग्न करायला तयार झाले. सगळं काय म्हणजे? त्या मुलाच्या वर्तणुकीबद्दल, त्यांनी आजपर्यंत केलेल्या वाईट गोष्टीबद्दल. नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला? हेच की तो आजपर्यंत बऱ्याचशा मुलींना फसवत आलेला आहे. त्यांनी आजपर्यंत अनेक मुलीला फसवले याबद्दल. हे सगळं ऐकून श्रेया तर स्तब्ध झाली. नाही, असं नाही होऊ शकत, श्रेया म्हणाली. हे झालं आहे श्रेया, राघव म्हणाला. श्रेयाला तर आता चक्कर येणंच बाकी होतं. दिसायला तर किती सभ्य दिसतो, श्रेया म्हणाली. याचाच फायदा घेऊन आजपर्यंत त्याने अनेक मुलीला फसवलं आहे. त्यांचे आयुष्य बरबाद केली आहे. आपल्याला हे सगळं दिव्याला सांगायला हवं. नाही ऐकणार ती. आपलं तिचा तिच्या फॅमिलीवर विश्वास आहे. आपल्यालाच काहीतरी करावं लागेल, अभिजित म्हणाला. भेटूया पुढील भागात लवकरच. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.